नागपूरच्या वाहतूक इतिहासाचा एक भाग पांचपावली फ्लायओव्हर. आता इतिहास जमा होतोय. 30 वर्षाची सेवा देणारा शहरातील पहिला फ्लायओव्हर अखेर पाडण्यात येतोय. आता त्याच जागी नव्या युगातला मोठा, रुंद आणि स्मार्ट फ्लायओव्हर उभा राहणार आहे.
1992 ते 1994 दरम्यान बांधलेला पांचपावली फ्लायओव्हर, लांबी सुमारे 1 किलोमीटर, रुंदी 6.5 मीटर. त्याकाळी नागपूर हावडा रेल्वे मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी बांधण्यात आलेला हा पूल आता वयोमानाने कमजोर झालाय. या पुलाच्या विध्वंसासाठी 700 टन वजनाची मोठी क्रेन वापरली जात असून डायमंड कटरने फ्लायओव्हरचे तुकडे केले जात आहेत. संपूर्ण प्रक्रिया अत्यंत काटेकोर सुरक्षा व्यवस्थेत पार पाडली जात आहे. पुढील 25 दिवसांमध्ये पूल पूर्णतः पाडून नव्या फ्लायओव्हरचे काम सुरू होणार आहे. यासाठी रेल्वे ट्रॅकवरील काही कामादरम्यान रेल्वे वाहतूक काही वेळ थांबवली जाईल. नवीन फ्लायओव्हर पूर्ण झाल्यावर तो तब्बल 9 किलोमीटर लांब आणि 11 मीटर रुंद असेल. कमाल चौक ते दिघोरीचा प्रवास 30 मिनिटांवरून फक्त 10 मिनिटांवर येईल. नागपूरच्या वाहतुकीसाठी हे एक क्रांतिकारी पाऊल ठरणार असून शहराचा एक जुना अध्याय संपतोय, पण एक नवीन अध्याय सुरू होतोय. नागपूरची ओळख असलेल्या पांचपावली फ्लायओव्हर आता नव्या रूपात, नव्या दिमाखात उभा राहणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.